भिवंडीतील स्टेम वॉटर प्लांट येथे क्लोरीन वायूगळती झाल्याची घटना घडली आहे. वायुगळतीची माहिती मिळताच अतिरिक्त आयुक्त, उपअभियंता पटनावर, अग्निशमन दल, मुख्य आपत्कालीन कक्षातील कर्मचारी, सुरक्षा अधिकारी तसेच शांतीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या दुर्घटनेत 5 कर्मचारी बाधित झाले असून त्यात watchman Akhilesh Mishra, chemist filter Prakash Patil, helper Rishikesh Mhatre, filter helper Vipul Chaudhari व PSI helper Jaywant Chaudhari यांचा समावेश आहे. तसेच शेजारील इमारतीमधील काही लोक बाधित झाल्याची घटना देखील घडली आहे. या बाधितांना तात्काळ उपचारासाठी लाईफलाईन हॉस्पिटल भिवंडी येथे दाखल करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. आसपासचा परिसर देखील खाली करण्यात सांगण्यात आले असून अग्निशमन दलाच्या जवानांकडून वायुगळती थांबवण्यात आली आहे. घटनास्थळी रहदारी थांबवण्यासाठी सुरक्षा पट्टी बांधण्यात आली होती आणि जवानांकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली आहे.